प्रसिद्ध सुलेखनकार Umeshji Shinde सर, आज आपला वाढदिवस. काय म्हणतात ना की पावसाच्या थेंबाचं शिंपल्यात पडणं आणि मोती म्हणून त्यांचं नवजीवन घडणं, अगदी तसंच अनोळखी अनोळखी म्हणत असतानाच अचानक आपली दोघांची एकमेकांची भेट झाली आणि तिथे मैत्रीचा सूर जुळला. मोगऱ्याचा दरवळणारा मनमोहक गंध जसा तसा हा सुगंध वाढतच गेला. तुमचं अक्षर म्हणजेच मोती, आणि ज्या ठिकाणी दागिना अक्षरासारखा निर्माण होतो ना, तिथे खरंच एक निर्मळ असं सुगंधित नातं तयार होतं. चुकलोच कधी वाट तर दिशा दाखवणारा दीपस्तंभ, अशा प्रकारचा एक भाव तुमच्यामध्ये मला नक्कीच दिसला. नकळत जडलेला एक स्वैर छंद म्हणून आपण दोघांनी एकमेकांकडे जरी पाहिलं तरी तुमच्यासारखी खूप खूप गुणी माणसं माझ्या जीवनामध्ये आली. तुमचा तो आवाज, तुम्ही इतरांसाठी केलेलं तुमचं सगळं जे काही वक्तृत्व असेल किंवा तुमच्या कलागुणांनी फुलवलेला सगळा त्यांचा कार्यकर्तृत्वाचा ठसा असेल, अनेक व्हिडिओज तुम्ही प्रदर्शित केले, अनेक कवितांचं गायन केलं, हे सगळं करत असताना मला एक जाणवलं, मोठा माणूस तोच असू शकतो जो इतरांचं गुणगान करतो, आणि म्हणून माझ्यासाठी तुम्ही खूप मोठे आहात. असंच तुमचा हा सुगंध मोगऱ्यासारखा दरवळत राहावा आणि पारिजातकासारखा सडा तुमच्या दारात पडलेला असतानाही इतरांचाही इतरांनाही त्याचा सुगंध मिळत जावा अशी अपेक्षा या वाढदिवसाच्या निमित्ताने तुमच्यासाठी करतो आणि परमेश्वराला एक प्रार्थना करतो, हे उत्तम कार्य तुमच्या हातून घडण्यासाठी हे दयाघना उमेशजींना उदंड आयुष्य आणि निरामय आरोग्य दे. ज्ञानदानाच्या पवित्र क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य असंच बहरू दे. अनेक विद्यार्थ्यांना त्यांच्या या पैलूंचा उलगडा होऊ दे, त्यांच्या हातून अनेक विद्यार्थी घडू देत अशी सदिच्छा या निमित्ताने व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा उमेशजी तुम्हाला वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. आपलाच मित्र विठ्ठल शितोळे.